नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं श्रद्धास चॅनलमध्ये. आज आपण ghol bhaji बघणार आहोत, जी फक्त उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असते. आता सध्या खूप छान अशा भाज्या मार्केटमध्ये मिळत आहेत, जशी चवळीची भाजी असो, चिवईची भाजी असो आणि ही ghol bhaji. Ghol bhaji अगदी जाड पत्त्याची असते, गोल पत्ता असतो त्याचा, गोल पानं असतात. आणि जसं आपण पालक भाजी करतो, कुठल्या कुठल्या भागामध्ये सेम तशा पद्धतीची भाजी करण्यात येते. आज मी तुम्हाला याची एक वेगळ्या पद्धतीचं वरण म्हणू शकता किंवा एक ग्रेव्हीची भाजी म्हणू शकता, ती मा दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी असते, लांब दांड्या असतात जाडसर. तर याचं काय करतात ना, निवडताना फक्त टोकं जे असतात ते तोडून घ्यायची. तुम्ही बघू शकता, जर बऱ्याच जणांना बऱ्याचशा पालेभाज्या ह्या माहिती नसतात किंवा खायची आवड नसते, पण त्या खरंच शरीरासाठी खूप चांगल्या असतात, तर खायला पाहिजे, नक्की खायला पाहिजे. जर तुम्हाला ही मार्केटमध्ये भाजी जर मिळाली तर तुम्ही नक्की घेऊन या. मी अशा पद्धतीने ही भाजी निवडून घेते आहे. म्हणजे जे पानं असतात त्याच्यात अर्धा किंवा एक इंच वरती जे देठ असते ते तेवढं आपण तोडून घ्यायचे आहेत. बाकी देठ नाही तोडायचे आहेत, कारण की तेवढे जाडसर असतात. कोवळी असले तर फारच छान, पूर्ण देठसुद्धा तुम्ही तोडू शकता. पण मी अशा पद्धतीने भाजी ही तोडून घेतलेली आहे. तुम्ही तोडल्यानंतर स्वच्छ धुवू शकता, नंतर चिरू शकता. मी पहिले तोडून घेतलेली आहे आणि मी इथे पावशीने चिरून घेत आहे, तुम्ही चाकूने तोडू शकता. आता प्रत्येक ठिकाणी या भाजीला काहीतरी वेगळ्या नावाने ओळखल्या जात असेल, कदाचित मला माहिती नाही, पण विदर्भामध्ये तर याला ghol bhaji या नावानेच ओळखल्या जाते. तर तुम्ही जर हा व्हिडिओ कुठल्या तरी भागातून बघत असाल तर त्या भागामध्ये या भाजीला काय नावाने ओळखतात हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मलासुद्धा समजेल की या भाजीची अजून कितीतरी नावं आहेत. आणि ही भाजी करताना एक विशेष असं म्हणजे उन्हाळ्यामध्ये ही भाजी एकतर उपलब्ध असते आणि उन्हाळ्यामध्ये असतो कैरीचा सीझन किंवा आंब्याचा सीझन. तर या भाजीमध्ये आमच्या विदर्भामध्ये तरी कैरी टाकूनच ही भाजी केल्या जाते. तर म्हणून मी तुम्हाला म्हणते की ही भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने करत आहे, तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी अशा पद्धतीने छान अशी भाजी चिरून घेत आहे. जास्त बारीक पण नाही चिरायचे कुठल्याच पालेभाज्या. आणि तर अशा पद्धतीने मी थोडं जाडसर चिरून घेतलेली आहे, अगदी जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर मी चौघांची भाजी करते आहे, तर त्यासाठी मी अर्धा किलो इथे ghol bhaji घेतलेली आहे. तुम्ही अंदाजे तुमच्या घरामध्ये किती मेंबर आहे किंवा तुम्ही किती जणांसाठी भाजी करताय त्या हिशोबामध्ये तुम्ही ही भाजी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी बाकी भाजीसुद्धा निवडून तोडून घेतली आणि चिरून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सगळं तोडून झालं, चिरून झालं की छान याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर मी असं पाण्याने धुवून घेतलेली आहे ही भाजी. आता आपल्याला काय करायचं आहे की चण्याची डाळ आणि तुरीची डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मी इथे अंदाजे अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त तुरीची डाळ घेऊ शकता.
किंवा याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा टाकू शकता जेव्हा आपण कुकर लावतो तेव्हा. तर स्वच्छ असं धुवून घेतली डाळी आणि आता कुकर लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी मी जी आपली ghol bhaji स्वच्छ चिरून घेतली होती ती मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जर कुकर लावायचं नसेल तर तुम्ही गंजामध्ये सुद्धा शिजवू शकता. जर गंजामध्ये तुम्हाला शिजवायची असेल तर पहिले डाळ शिजून घ्यायची. डाळ अर्धी जास्त शिजत आली म्हणजे जवळपास ऐंशी टक्के शिजत आली की मग त्याच्यामध्ये ghol bhaji शिजवायची. पण मी इथे काय करते ना, सकाळी खूप घाई असते त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेत आहे. तर कुकरमध्ये मी अशा पद्धतीने डबा लावून घेतलेला आहे. आता कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर होऊ द्यायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्या की आपल्याला कुकर थंड करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने बघू शकता डाळ छान शिजलेली आणि भाजीसुद्धा त्याच्यामध्ये शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर मी इथे पातेला ठेवलेला आहे, पातेला गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. मी इथे सोयाबीनचं तेल वापरलेलं आहे. छान तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये बारीक कैरी चिरून घेतलेली आहे. जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला तेलामध्ये. आणि ही भाजी कैरीशिवाय खूपच फिकी आहे. म्हणजे याचं जे मेन इन्ग्रेडियंट आहे ते कैरीच आहे. तर कैरीशिवाय ही भाजी होणं शक्यच नाही. तर मी इथे छान असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि सोबतच कैरी जी आहे ती इथे बारीक चिरून घेतलेली आहे. आता कैरी टाकत आहे तर त्याच्या हिशोबातच तुम्हाला पुढची प्रोसेस मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ही भाजी कैरी टाकल्यामुळे आंबट होईल. तर त्यासाठी याच्यामध्ये आपल्याला थोडा गूळ टाकून घ्यायचा आहे. आता छान आहे पाहिजे, मी याच्यामध्ये थोडा गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्ही जास्त साखर पण टाकू शकता, पण साखरमुळे इतकी चव येत नाही जितकी गुळाने येते. हिरवी मिरची किंवा ठेचा टाकू शकता. मी ते हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि सोबतच कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. छान आपल्याला असं बदामी कलर येईस्तोवर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहे, जसं की धनेपूड टाकून घेतलेली आहे मी, थोडं हळद टाकायची आहे आणि मिरच्या टाकल्यामुळे थोडं जपून तिखट वाव टाकायचं आहे. जर तुम्हाला खूप झणझणीत भाजी आवडत असेल तर त्या हिशोबात तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी इथे बेडगी मिरचीचं टाकलेलं आहे तिखट, म्हणजे कलर येण्यासाठी. लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि नाही टाकलं तरीही चालेल. छान आपले हिरवी कंच भाजी दिसेल. मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ghol bhaji आपण जेव्हा शिजवून घेतली आहे तेव्हा थोडी ती घोटून घ्यायची आहे. जास्त ला घोटली तरी चालेल. थोडंसं लसूण, आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला नाही आहे, कारण मी इथे कैरी टाकलेली आहे. जर तुमच्याकडे कैरी अवेलेबल नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता किंवा नाहीच सगळं काही न सापडलं नाही तर टोमॅटोसुद्धा टाकू शकता. टोमॅटोनेसुद्धा भाजी ही आंबट येईल, पण कैरीने कसं उन्हाळ्यामध्ये सीझन असल्यामुळे कैरी ही आपल्याला इझिली अवेलेबल असते. तर मी इथे कैरी टाकून घेतलेली आहे.
आता जी ghol bhaji आपली शिजलेली होती ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान अशी ghol bhaji पहिले घोटून घेतली आणि घोटल्यानंतर टाकून घेतली. आता तुम्हाला कन्सिस्टन्सी किती हवी आहे त्या हिशोबामध्ये तुम्ही याच्यामध्ये साधं पाणी टाकू शकता, गरम पाणी टाकायची गरज नाही आहे. तर मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण करत नाही आहे ही bhaji, म्हणजे तुम्हाला भाताबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाता येईल. तुम्ही बघू शकता अतिशय अशी टेस्टी ही bhaji लागते. जर तुम्ही लाल मिरची पावडर नाही टाकला, हिरवा ठेचा टाकला तर bhaji छान हिरवी कंच होते. अशी आपल्या पद्ध विदर्भीय पद्धतीने ghol bhaji ही तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अजून एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊया, तर चॅनलला नक्की फॉलो करत राहा. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कोथिंबीरशिवाय कुठलीही bhaji अपूर्णच आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी bhaji झालेली आहे, गरमागरम मस्तपैकी. आता मी इथे वाढायला घेते, तुम्हीसुद्धा खा आणि सांगा नक्की कशी झाली bhaji. तर नक्की करून बघा, इझिली अवेलेबल होत राहतं आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. मी इथे पातेल्यामध्ये काढून घेते ही bhaji आणि जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. थंड झाल्यानंतर ही थोडी गाढ म्हणजे घट्ट होईलच ही bhaji, त्या हिशोबामध्ये मी इथे पातळ bhaji करून घेतलेली आहे. तर भाजीला जर काही नसलं तर ही bhaji मस्तपैकी होते, छान एक टाईमचा किंवा दोन टाईमचा बेत होतो. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, बाय.